जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
नेहरूनगर बाईतवाडीतील ग्रामस्थांची स्मशानभूमीच्या दुरवस्थेमुळे तारांबळ, भर पावसात ताडपत्री बांधून अंत्यविधी. रोहा तालुक्यातील नेहरूनगर बाईतवाडी गावातील स्मशानभूमी दोन हजार तेवीसच्या चक्रीवादळात उद्ध्वस्त झाली असून या वादळवाऱ्यात लोखंडी पोल कोसळले, छप्पर उडाले, यामुळे स्मशानभूमीच्या पायाभूत सुविधा पूर्णपणे बंद झाल्या. याला दोन वर्षे होऊनही अद्यापही प्रशासनाने स्मशानभूमीची कोणतीही दुरुस्ती केलेली नाही. यामुळे काल झालेल्या तुफान पावसात एका महिलेच्या अंत्यविधीसाठी गेलेल्या ग्रामस्थांना चिता भिजू नये म्हणून चितेवरती ताडपत्री बांधून अंत्यविधी करावे लागले. पावसामुळे उभे राहण्यासाठी जागा नाही, रस्ता नाही, यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. याविषयी येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांना वेळोवेळी लेखी तक्रार केल्या, परंतु प्रशासन गावातील मूलभूत गरजांकडे लक्ष देत नसून त्यांनी ग्रामस्थांना केराची टोपली दाखवली असल्यामुळे ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला असून शासनाने त्वरित स्मशानभूमीची दुरुस्ती करावी, सुरक्षित रस्ता तयार करावा, तसेच मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्या, अन्यथा ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.